इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात डायलेसिस व मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुविधांचा शुभारंभ. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात डायलेसिस आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुविधांचा शुभारंभ माजी मंत्री माननीय आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख आणि रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील उपस्थित होत्या. या नवीन सुविधांमुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळाला असून यापूर्वी सुविधा अभावी अन्यत्र जाणाऱ्या रुग्णांची अडचण दूर झाली आहे. माजी मंत्री माननीय आमदार प्रकाशअण्णा आवाडे व आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांच्या प्रयत्नांमुळे रुग्णालयाच्या सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा होत आहे. डायलेसिस आणि शस्त्रक्रिया याचबरोबर लवकरच रुग्णालयात MRI machine उपलब्ध होणार असून BSc nursing college सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. रुग्णालयातील संगोपन केंद्र खालच्या मजल्यावरून पहिल्या मजल्यावर स्थलांतरित करण्यात आलं आहे. कुपोषित बालक व मातांसाठी कार्यरत असलेल्या या केंद्राद्वारे पोषण आहार पुरवला जात असून त्याचा लाभ अनेकांना होत आहे. विशेष म्हणजे इचलकरंजीतील एकही बालक कुपोषित नसल्याचा आनंदही यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी निवासी वैद्यकीय अधीक्षक अमित सोहनी, डायलेसिस विभाग प्रमुख डॉक्टर अभिजित कोळी, नेत्र चिकित्सक डॉक्टर अमर पाटील, डॉक्टर वैराट, पोषण आहार विभाग प्रमुख डॉक्टर संदीप मिरजकर, नर्सिंग अधिसेविका डॉक्टर चारुशिला ML, doctor सीमा कदम यांच्यासह बाळासाहेब कलागते, राजू बोंद्रे, नितेश पोवार, सचिन हेरवाडे, राहुल घाट, सपना भिसे, अंजुम मुल्ला, सुखदेव माळकरी, कपिल शेटके, विजय पाटील, वसंत एटाळे आदी उपस्थित होते. हिरकणी न्यूजसाठी अंजुम मुल्ला, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.